आरोग्य व स्वच्छता निरीक्षक कोर्स, डिप्लोमा कोर्स. भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, कमेंट्स होत्या की सर आम्ही हा कोर्स करायचा का? त्यासाठी भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट्स केल्या होत्या. आता हा जो कोर्स आहे, हा डिप्लोमा कोर्स आहे, हा कोर्स कोणी करायला पाहिजे, कोणत्या ब्रांचच्या म्हणजेच कोणत्या एज्युकेशन लाईनच्या विद्यार्थ्यांनी हा कोर्स करायला पाहिजे, त्याचबरोबर मेल अँड फिमेल या दोन टाईपच्या कॅटेगरीच्या मधील कोणत्या लोकांनी हा कोर्स करायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहे. कारण तुमचं जर ह्या व्यवस्थित समजून घेतलं नाही तर तुमचं वर्ष आणि पैसा दोन्ही वाया जाऊ शकते. आता जवळपास दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणात भरती आली, मुलांचा मुलं याकडे वळले. आता त्यांना वाटलं की दोन हजार चोवीसमध्ये इतक्या जागा आल्या तर आपल्याला पुढेसुद्धा जागा मिळेल, परंतु दहा दहा बारा बारा वर्षापासून हा डिप्लोमा करून घरी पडून आहे डिप्लोमा, नोकऱ्या लागल्या नाही. आत्ता दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा लागल्या नाही. का बरं? तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. म्हणजेच कोणी हा कोर्स करावा आणि कोणी करू नये ह्या सर्व गोष्टी इथे क्लिअर होईल. ठीक आहे. तर बघा, एक्झॅक्टली जर सांगायचं झालं तर बघा, सर्वात आधी मी सांगून देतो तुम्हाला, सायन्स, आर्ट्स आणि कॉमर्स तीन टाईपचे आपण ब्रांच असतात. त्या तीन टाईपच्या ब्रांचमधून जे विद्यार्थी सायन्स कॅटेगरीचे आहे, जे विद्यार्थी आता सध्या सायन्स कॅटेगरीचे आहे, त्या सायन्स कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा कोर्स चांगला आहे सद्यस्थितीमध्ये. आता सायन्स कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी का बरं? तर आत्ता जी आरोग्य विभागाची जी जाहिरात आलेली होती त्यामध्ये ह्या कोर्समध्ये आरोग्यसेवक आरोग्यसेवक या पदासाठी बारावी सायन्स, ट्वेल्थ सायन्स मागितलं गेलं होतं, ट्वेल्थ सायन्स आणि हा डिप्लोमा कोर्स मागितला गेला होता. म्हणजेच इथे सायन्सची अट टाकली होती, इथे सायन्सची अट टाकली होती. आर्ट्सवाल्यापाशी जर हा डिप्लोमा झाला असेल तो इथे कामात आला का? नाही. कॉमर्सवाल्यापाशी हा डिप्लोमा झाला असेल पण त्याच्याकडे बारावी सायन्स नव्हतं, कॉमर्स होतं, हा डिप्लोमा कामात आला का? नाही. पण सायन्सवाले विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकला आणि नोकरी मिळवू शकला. ठीक आहे. त्यामुळेच हा जो कोर्स आहे हा सायन्स बॅकग्राऊंडच्या विद्यार्थ्यांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच जो सायन्स बॅकग्राऊंडचा विद्यार्थी आहे त्यांनीच हा कोर्स करायचा. अदर आर्ट्स आणि कॉमर्सवाल्यांसाठी हा कोर्स रिस्की आहे. आता तुम्ही म्हणाल की आर्ट्स आणि कॉमर्सवालेसुद्धा काही लोक नोकऱ्यावर लागले, परंतु ते कुठे, तर महानगरपालिकेमध्ये वगैरे ज्या काही जागा आल्या तिथे एनी ग्रॅज्युएट म्हणजेच कोणत्याही कोणत्याही शाखेमधील पदवी पदवी एनी ग्रॅज्युएट प्लस हा कोर्स डिप्लोमा कोर्स मागितला गेला होता, तिथे हा कोर्स चालला. म्हणजेच तुम्हाला महानगरपालिकेत आणि त्याचबरोबर महानगरपालिकेत आणि त्याचबरोबर तुमचा नगर परिषदेमध्ये हा कोर्स आर्ट्स आणि कॉमर्सवाले तिथे चालले. परंतु आता सद्यस्थितीमध्ये पुढच्या दृष्टीने जर विचार करायचा असला तर सायन्सवाल्यांनीच हा कोर्स केलेला बरा, कारण इकडेसुद्धा ह्या महानगरपालिके नगर परिषदेमध्ये सुद्धा पुढे चालून सायन्स सायन्सची पदवी मागू शकल्या जाईल. कारण आत्ता जी पिंपरी चिंचवड किंवा पुणे महानगरपालिकेला जाहिरात आली होती स्वच्छता निरीक्षक या पदाची, तिथेसुद्धा विज्ञान शाखेतून उत्तीर्ण विद्यार्थ्यांना, पदवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्राधान्य दिले जाईल असा शब्द तिथे होता. आणि पुढे चालून आरोग्य निरीक्षक किंवा स्वच्छता निरीक्षक या पदासाठी बी एस सी किंवा बारावी सायन्सच्याच विद्यार्थ्यांना पुढे चालून यामध्ये सवलत मिळू शकते किंवा त्यांनाच घेतल्या जाईल. त्यामुळे आत्ता जर आर्ट्स आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनी हा कोर्स करायचे जर पुढच्या दृष्टीनं ज्यांचा झाला आहे ते ठीक आहे, ते महानगरपालिकेसाठी तयारी करू शकतात, असं नाही की पूर्णपणे त्यांचे रस्ते संपलेले आहे असं नाही. परंतु आर्ट्स आणि कॉमर्सचे विद्यार्थी करू शकतात, परंतु त्यांना रिस्क खूप मोठी आहे, त्यांना जागा ज्या काही आहे त्या मिळणार नाही. आणि आत्ता जे काही दोन हजार चोवीसमध्ये आरोग्य विभागाची भरती झाली होती त्यामध्ये आर्ट्स आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना घरी बसावं लागलं. आरोग्य विभागामध्ये जी भरती झाली त्या भरतीमध्ये त्यांनी डायरेक्ट सायन्सला प्राधान्य दिलं. डायरेक्ट त्यांनी लिहिलं की बारावी सायन्स प्लस स्वच्छता निरीक्षकचा डिप्लोमा, आणि आर्ट्स आणि कॉमर्सवाल्यांपाशी हा डिप्लोमा असूनसुद्धा बारावी ही आर्ट्समध्ये झालेली असल्याने, कॉमर्समध्ये झाले असल्याकारणाने ते लोकं फॉर्म भरू शकले नाही आणि नोकऱ्या मिळवू शकले नाही. ठीक आहे, म्हणून सायन्स बॅकग्राऊंडचे विद्यार्थी आहात तर पुढे हा कोर्स करू शकता आणि पुढे जे काही लोकं ॲडमिशन करेल ते सायन्स बॅकग्राऊंडचे असेल तर त्यांच्यासाठी हा सोयीस्कर राहील. त्याचबरोबर जर आर्ट्स आणि कॉमर्सचे विद्यार्थी असाल हां आणि तुमचं बारावी झालेलं असेल तर तुम्ही पुन्हा जर बारावी करू इच्छित असाल सायन्समध्ये, पुन्हा तुम्ही जर सा हा डिप्लोमा केलेलाच आहे, आता हे तुमचा हा डिप्लोमा झाला आहे आणि कॉमर्स आर्ट्समधून तुमचं बारावी झालेलं आहे आणि हा डिप्लोमासुद्धा झाला आहे, तर काही विद्यार्थी असेसुद्धा आहे जे विद्यार्थी आता सायन्ससुद्धा करून राहिले आहे. एक वर्षाचं सायन्स कॉलेजला ॲडमिशन करतात आणि आपलं सायन्समध्ये एज्युकेशन करतात. तर इकडे वापस तुम्हाला सायन्सकडे डबल बारावी करावी लाग लागू शकते. ठीक आहे, तर त्याच्यासाठी जर तयारी असाल तर तशी चौकशी करून तुम्ही तसंसुद्धा करू शकता. परंतु जनरली हा पुढच्या दृष्टीने जे पण विद्यार्थी कोर्स करेल त्यांनी सायन्स कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनीच हा कोर्स केलेला एकदम व्यवस्थित राहील, अन्यथा तुमचासुद्धा इथे म्हणजे आर्ट्स आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांच्या इथे नुकसान जे काही आत्तापर्यंत झालं ते पुढचे ॲडमिशन करणाऱ्या विद्यार्थ्यांचं झालं नाही पाहिजे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आता झालं मेल आणि फिमेल. आता मेल आणि फिमेलचं जर सांगायचं झालं तर यामध्ये मेल, हा कोर्स मेल आणि फिमेल ह्या दोन्हीही लोकांसाठी चांगला आहे. बघा, आता मेलमध्ये जर सांगायचं झालं तर एम पी डब्ल्यू आरोग्यसेवक हे पद या कोर्सच्या माध्यमातून मिळते. आरोग्यसेवक हे पद ह्या कोर्सच्या माध्यमातून मिळते. हेल्थ इन्स्पेक्टरसुद्धा हे पोस्ट मिळत असते. सॅनिटरी इन्स्पेक्टरची पोस्टसुद्धा मिळत असते. हेल्थ अँड मलेरिया इन्स्पेक्टरची पोस्टसुद्धा मिळत असते. ही रेल्वेला पोस्ट असते. हेल्थ अँड मलेरिया इन्स्पेक्टर ही रेल्वेची पोस्ट आहे. हेल्थ सुपरवायझरसुद्धा ह्या कोर्सच्या माध्यमातून बनता येते. परंतु लेडीजसाठी ह्या कोर्समध्ये एम पी डब्ल्यूची पोस्ट मिळत नाही. ठीक आहे, एम पी डब्ल्यू ही पोस्ट न मिळता एम पी डब्ल्यूची पोस्ट मिळत नाही, आरोग्यसेवकची पोस्ट मिळत नाही. हेल्थ इन्स्पेक्टर बनता येतं. आता हेल्थ इन्स्पेक्टर तुम्ही म्हणाल तर आरोग्य विभागामध्ये हेल्थ इन्स्पेक्टर बनता येत नाही, परंतु जे काही गव्हर्मेंट हॉस्पिटल्स आहे तिथे वगैरे हेल्थ इन्स्पेक्टरची पोस्ट मिळत असते. सॅनिटरी इन्स्पेक्टरची पोस्ट महानगरपालिका नगरपरिषदेमध्ये लेडीजलासुद्धा मिळत असते. ठीक आहे, त्यानंतर हेल्थ अँड मलेरिया इन्स्पेक्टर हे चौथ्या नंबरची पोस्ट रेल्वेमध्ये लेडीजलासुद्धा मिळत असते. हेल्थ सुपरवायझर जी आरोग्य विभागातली पोस्ट आहे तीसुद्धा लेडीजला मिळत असते. त्यामुळे लेडीज आणि जेंट्स हे दोघांनी दोघांना पण ही जी हा जो कोर्स आहे हा कोर्स केलेला कुठल्याच प्रकारे प्रॉब्लेम नाही. लेडीज आणि जेंट्स दोनही लोकं हा कोर्स करू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे सर्व इन्फॉर्मेशन होती. कुठल्याही प्रकारची अडचण असल्यास कमेंटमध्ये मला विचारा, प्रश्न विचारा. काही प्रश्न तुम्हाला समजत नसेल किंवा पुढच्या ॲडमिशनसाठी काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. मी नक्कीच वेळात वेळ काढून त्याचे तुम्हाला उत्तर देईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching and best of for your career.